नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
कणकवली तालुक्यातील जानवलीमध्ये महामार्गावर अनिल कदम यांना धडक देऊन पसार झालेली कार अखेर कणकवली पोलिसांनी पुणे येथून ताब्यात घेतली आहे. कणकवली पोलीस निरीक्षक समशेर तडवी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रवींद्र शेगडे व त्यांचे पथक या कार चालकाच्या शोधात होते. पथकामार्फत शोध मोहीम सुरू असताना पुणे निगडी येथे ही कार सापडली व संशयित आरोपी याला त्याच भागातून ताब्यात घेण्यात आलं, अशी माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. जानवली येथील अनिल कदम यांना आरोपी याने कारने धडक दिली होती. त्यामध्ये कदम हे गंभीर जखमी झाले. या धडकेत त्यांचा जागीच मृत्यू झाला होता. यानंतर दुसऱ्या दिवशी जानवली ग्रामस्थांनी रस्ता रोको करत पोलिसांच्या कार्यक्षमतेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण केले होते. मात्र पोलिसांनी संबंधित कारचा शोध सुरू असून पोलीस लवकरच कार चालकासहित कार ताब्यात घेतील अशी ग्वाही दिली होती. मात्र आक्रमक झालेल्या ग्रामस्थांनी तब्बल दीड तासाहून अधिक काळ रास्ता रोको करून आपल्या मागण्या लावून धरल्या. अखेर तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांच्या मध्यस्थीने यात मार्ग निघाला होता. त्यानंतर कणकवली पोलिसांचे पथक या कारच्या मागावर होते. पुणे येथे ही कार असल्याची माहिती पोलिसांना मिळताच कणकवली पोलिसांच्या पथकाने पुण्याला जात त्यांनी तेथेच असलेल्या कार चालकासहित कार ताब्यात घेतली.
नमस्कार. जानवली बौद्धवाडी येथे दिनांक सतरा रोजी अनिल कदम यांचा अपघात झाला होता. त्या अपघातामध्ये गाडी चालकाने त्यांना ठोकर देऊन जागीच त्यांचा मृत्यू झालेला होता. त्यानंतर ग्रामस्थांचा प्रचंड उद्रेक झाला होता. त्यावेळी तहसीलदार देशपांडे यांनी येऊन जानवली जानवलीकरांना जे आश्वासन दिलं, त्या आश्वासनाच्या पूर्ततेने त्यांनी हायवेच्या अधिकाऱ्यांची भेट घालून दिली आणि पोलिसांनी अथक परिश्रमाने काल रात्री गाडी चालकाला व गाडी ताब्यात घेऊन प्रशासनाचे अभिनंदन.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.